गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेल्या वोट चोरीच्या आरोपानंतर एका मतदारसंघात मतदार यादीतील मतदारांचे नाव हटवण्यासाठी डेटा सेंटर ऑपरेटरला प्रत्येक अर्जामागे ऐंशी रुपये दिल्याचा खळबळजनक प्रकार आता समोर आला आहे. कर्नाटकातल्या आळंद विधानसभा मतदारसंघात एस आय टीने केलेल्या तपासात हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत आळंद मतदारसंघात सहा हजार अठरा मतदारांची नावे वगळण्यात आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. तेव्हा निवडणूक आयोगाने राहुल गांधींचे आरोप निराधार असल्याचे सांगत फेटाळून लावले होते आणि निवडणूक आयोगाने ऑनलाईन पद्धतीने मते वगळली जाऊ शकत नाही असा मोठा दावा केला होता. मात्र आता सरकारने स्थापन केलेल्या एस आय टीच्या तपासात ही धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. नेमके हे प्रकरण काय आहे, सोप्या भाषेत समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेल्या पडताळणीत समोर आले की सहा हजार अठरा मतदार रद्द करण्याचे अर्ज सादर करण्यात आले होते. त्यापैकी फक्त चोवीस अर्ज डिलीट करण्यासाठी वैध होती. म्हणजेच काही कारणास्तव ते जे सत्तावीस मतदार आहेत ते त्या मतदारसंघात राहत नव्हते, त्यामुळे ती सत्तावीस नावे मतदार यादीतून डिलीट करण्यासाठी वैध होती. उर्वरित जे पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज होते ते मात्र वेगवेगळ्या मोबाईल नंबरचा वापर करून संबंधित मतदारांना त्याची काहीही माहिती नसताना मतदार यादीतून वगळण्यात आल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. आळंदचे आमदार बी आर पाटील यांनी या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. प्रचंड वाद पेटल्यानंतर एस आय टीची स्थापना झाली आणि मतदार डिलीट केल्याचे हे प्रकरण उघड झाले आहे. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार मतदार हटवण्याच्या अर्जासाठी डेटा सेंटर ऑपरेटरला ऐंशी रुपये मोबदला दिला जात होता. डिसेंबर दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान एकूण सहा हजार अठरा अर्ज हटवण्यात आले. त्यासाठी चार लाख ऐंशी हजार रुपये मोबदला डेटा सेंटरला देण्यात आला. आता या प्रकरणाची सुरुवात कशी झाली ते आपण जाणून घेऊ. या मतदारसंघात झाले असे की बी एल ओ म्हणून काम करणाऱ्या एका महिला अधिकाऱ्याच्या काकांचे नाव मतदार यादीतून वगळण्यात आले. त्यामुळे हे नाव कोणी डिलीट केले याची माहिती घेण्यासाठी सदर महिला अधिकारीने चौकशी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आले की त्यांच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने हे नाव मतदार यादीतून डिलीट केलेले आहे. त्यामुळे अधिकारीने त्या शेजारच्या व्यक्तीकडे या संदर्भात विचारपूस केली. मात्र मी असं काही केलेलं नाही असे शेजाऱ्याने सांगितले. हे मत शेजाऱ्याने डिलीट केलेले नव्हते तर एक वेगळीच शक्ती काम करत होती असा दावा राहुल गांधींनी केला. खरं तर राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप करताना जी पत्रकार परिषद घेतली त्यातच हा प्रकार उघडकीस आला होता. मात्र आता एस आय टीने तपास केल्यानंतर कलबुर्गी जिल्हा मुख्यालयाच्या एका डेटा सेंटरमधून हे सर्व अर्ज पाठवले गेल्याचे स्पष्ट झाले आहे.
फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये डिलीट केलेले अर्ज सापडल्यानंतर सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी आणि नंतर एस आय टीने केलेल्या तपासात स्थानिक रहिवासी मोहम्मद अशफाकचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. ही माहिती मिळताच एस आय टीने अशफाकला ताब्यात घेतले. त्यानंतर अशफाकने निर्दोष असल्याचा दावा करत त्याच्या ताब्यातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे जमा करण्याचे आश्वासन दिले. पोलिसांनी अशफाककडून इलेक्ट्रॉनिक उपकरणे जमा करून त्याला सोडून दिले आणि त्यानंतर अशफाक दुबईला निघून गेला. आता एस आय टीने जेव्हा इंटरनेट प्रोटोकॉल डिटेल्स रेकॉर्ड आणि अशफाककडून जप्त केलेली उपकरणे पाहिली तेव्हा अशफाक, त्याचा सहकारी मोहम्मद अक्रम आणि इतर तिघांची इंटरनेट कॉलद्वारे एक दुसऱ्यांना संपर्क केल्याचे आढळून आले. एस आय टीने या चौघांच्या मालमत्तेवर धाड टाकली. या दरम्यान मतदार यादीत फेरफार करण्यासाठी डेटा सेंटर चालवल्याचे आणि प्रत्येक मतदाराचे नाव डिलीट करण्यासाठी प्रत्येकी ऐंशी रुपये घेतल्याचे समोर आले आहे. मोहम्मद अक्रम आणि अशफाक हे डेटा सेंटर चालवत होते, तर बाकी डेटा एंट्री ऑपरेटर होते. त्यांच्याकडून जप्त केलेल्या लॅपटॉपमधूनच मतदार हटवण्याचे अर्ज पाठवण्यात आल्याचे सुद्धा स्पष्ट झाले आहे. दरम्यान सतरा ऑक्टोबर रोजी एस आय टीने भाजप नेते सुबोध गुट्टेवार, त्यांची दोन मुले हर्षानंद आणि संतोष तसेच त्यांचे सी ए मल्लिकार्जुन महंत गोल यांच्या मालमत्तावर धाड टाकली आहे. यामध्ये सातपेक्षा जास्त लॅपटॉप आणि मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. हे तेच गुट्टे आहेत ज्यांचा दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे बी आर पाटील यांनी पराभव केला होता. निवडणूक आयोग पोर्टलवर अर्ज करण्यासाठी पंच्याहत्तर वेगवेगळे मोबाईल नंबर वापरण्यात आले. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्ताने हे नंबर पोल्ट्री फार्म कामगारापासून ते पोलिसापर्यंत अनेकांचे असल्याचे सुद्धा समोर आले आहे. अर्जातल्या मतदारांची नावे आणि पत्ता चुकीचा दाखवून निवडणूक आयोगाच्या पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी ज्यांची ओळखपत्रे वापरली गेली आहेत किंवा ज्या मतदारांच्या वतीने इतर मतदारांना वगळण्यासाठी अर्ज केले गेले त्यांना मात्र याची काहीही माहिती नाही. आता हे संपूर्ण प्रकरण उघड झाल्यानंतर काय कारवाई होईल, कारवाई झालीच तर नेमकी काय कारवाई असेल, पुढे या प्रकरणात नक्की काय होईल हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे.